विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कटीबद्ध आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. दत्तवाड येथे तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन. शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांमधील प्रत्येक विद्यार्थी गुणवत्ताधारक बनत आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देण्यासाठी शिक्षण विभाग क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उत्तम संधी उपलब्ध करून देत आहे. भविष्यातही जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या विकासासाठी सतत प्रयत्नशील राहणार असल्याचा विश्वास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केला. दत्तवाड येथे ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे क्रीडा नगरीत आयोजित तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन आमदार यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी आपल्या मनोगतातून शिरोळ तालुक्यातील विद्यार्थ्यांना शिक्षण व क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन देण्यासाठी शासन विविध योजना प्रभावीपणे राबवत असल्याचे सांगितले. प्रारंभी आमदार यड्रावकर, गटशिक्षणाधिकारी भारती कोळी तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. आमदार यड्रावकर म्हणाले, शिरोळ तालुक्यातील कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही, यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मोफत शिक्षण, पाठ्यपुस्तके, गणवेश व विविध योजना राबवून सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना चांगले शिक्षण मिळावे हे सरकारचे उद्दिष्ट आहे. शिक्षण विभाग आधुनिकतेच्या युगात पारंपरिक खेळांना प्रोत्साहन देण्याचे कार्य करीत आहे. भविष्यातही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सतत प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही दिली. कार्यक्रमाला विस्तार अधिकारी NV Patil, Deepak Kamat, Anil Omase, sarpanch Chandrakant Kamble, Daulat Mane, Harishchandra Patil, Ravikumar Patil, Tanuja Kamble, Pradeep Vadar यांसह केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक, संघटनांचे प्रतिनिधी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.